लाइफ महाराष्ट्र डिजिटल न्यूज हक्कासाठी लढणाऱ्यांचा ब्रेकिंग न्यूज पाथरी से बडी खबर पाथरी नगरपरिषद निवडणूक दोन हजार मे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून एक भव्य आणि ऐतिहासिक शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार अन्सारी मोईज मास्टर यांनी सर्व उमेदवारांसह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला पण त्याआधी काढण्यात आलेली रॅली पाथरीत प्रचंड चर्चेचा विषय ठरली ढोल ताशांचा गडगडाट फटाक्यांचा आवाज पक्षाचे झेंडे घोषणांनी दणांलेलं शहर पाथरीच्या मुख्य रस्त्यांवर अक्षरशः जनसागर उसळला होता या रॅलीमध्ये सर्वात मोठी उपस्थिती होती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार राजेश विटेकर यांची ज्यांनी उमेदवारांच्या बरोबर चालत मोठा राजकीय मेसेज दिला नागरिकांनी या रॅलीला दिलेला प्रतिसाद प्रचंड होता रस्त्याच्या कडेला दुकानांवर छतांवर जिकरे पाहाल तिकडे लोकांचे उत्साहात स्वागत आणि याच रॅलीनं स्पष्ट दाखवतंय की अन्सारी मोईज मास्टर यांच्या बाजूने पाथरीत मजबूत लाट तयार होत आहे उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची निवडणूक मोहीम आता अधिक वेगाने पुढे जाणार आहे <usher> जानसारी मास्टर उर्फ यांचा व सर्व आमच्या नगरसेवकांच्या नामनिर्देशन आता दाखल झालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक आहे या सर्वांनी कर्तव्य अंसारी साहब हे पूर्वी सुद्धा नगराध्यक्ष होते त्यांच्या कार्यकाळात नगरपालिकाच्या वतीने जे कार्यकाळ अज्ञात आले ते कारे कारे का जी। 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 का चांगले काय सांगणार मोहित भाईंनी यांनी अडीच वर्ष नगराध्यक्ष पदाचा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे खूप चांगलं काम तळागाळापर्यंत त्यांनी केलेलं प्रत्येक प्रभागात प्रत्येक वॉर्डात सर्वांना सोबत घेऊन या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीने त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळं हा आवाहन जनतेला मी नम्र विनंती करतो आवान करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सर्व उमेदवार यांना आपण त्या ठिकाणी प्रचंड सहकार्य करावं सर्व वडीलदारांनी आशीर्वाद द्यावे माझ्या सर्व माता भगिनींनी आशीर्वाद द्यावे माझ्या सर्व तरुणांनी प्रचंड सहकार्य करावं आणि या शहरामध्ये परिवर्तन घडवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या सर्व उमेदवारांना तुमची सेवा करण्याची एक संधी द्यावी राजेश राजेशा यांना ज्या पद्धतीने आमदार त्या पद्धतीने येणार का शंभर टक्के यावेळेस या, या शहरामध्ये परिवर्तन होणार आणि पाथरी शहरातील सर्व सुजा जनता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना निवडून देणार शंभर टक्के अनेक वर्षाची सत्ता एकाच कुटुंबामध्ये त्या ठिकाणी असल्यानं एक मोठ्या प्रमाणामध्ये अँटीनगम एक नाराजीचा सूर या शहरामध्ये त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालेला आहे आणि त्याच माध्यमातून आज एवढा मोठा जनसमुदाय आज भव्य रॅलीच्या माध्यमातून आमच्यासोबत जुटलेला आहे मला सुद्धा अपेक्षा नव्हती की अशा पद्धतीचं सहकार्याने अशा पद्धतीचा तरुण असेल सर्व स्तरातला वर्ग असेल सर्व जाती धर्माचे लोक असतील हे या रॅलीमध्ये सहभागी होतील अशी मला सुद्धा अपेक्षा नव्हती परंतु आज माझा सुद्धा कॉन्फिडन्स जे आहे आत्मविश्वास आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बळावलेला आहे मला त्या ठिकाणी कॉन्फिडन्स माझा द्विगुणित झालेला आहे आणि याच कॉन्फिडन्सच्या आत्मविश्वासाच्या जोरावर या पात्री नगर परिषदेमध्ये सत्तांतर होऊन परिवर्तन होऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सत्ता मिळणार आहे संधी लोक या ठिकाणी देणार आहेत सेवा करण्याची संधी ही पातळीतली जनता देणार आहे इथं जातपात धर्मपंथ कधी लोकशाहीमध्ये पाहिलं गेलेलं नाहीये तिन्ही पक्ष असेल किंवा कोणी असेल हे जातीचं समीकरण कधी त्या ठिकाणी पुढं करत नसतात सर्वांना सोबत घेऊन जाणारा चेहरा कशा पद्धतीने आपल्याला देता येईल त्या पद्धतीने तशा पद्धतीचा चेहरा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे